श्री स्वामी समर्थ मंडळी, सध्या मी श्री रेणुका माता मंदिर क्षेत्र खोडेगाव या ठिकाणी आलेलो आहे, जे आपल्या छत्रपती संभाजीनगरपासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. तर इथे येण्याचं कारण अगदी खास आहे, कारण इथं जे रेणुका माताचं मंदिर आहे ते मागील 1000 वर्षांपासून इथं अस्तित्वात आहे आणि येत्या 6 तारखेला रेणुका माता मंदिराचा भव्य दिव्य मूर्तीची इथे प्राणप्रतिष्ठा होणार आहे, या मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे. तर त्याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी हे जे मंदिर आहे, तिथे जे विश्वस्त आहेत त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. चला. श्री स्वामी समर्थ मंडळी, तर मी सध्या आपल्या रेणुका माता मंदिरचे जे विश्वस्त आहेत आणि अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत मी आहे. तर सर्वप्रथम सर, श्री स्वामी समर्थ, रेणुका माता की जय. बरं सर, 1000 वर्षानंतर या मंदिराची प्राणप्रतिष्ठा म्हणजे जीर्णोद्धार होणार आहे आणि रेणुका माता देवीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर त्याबद्दल काही सांगा, कसा कार्यक्रम होणार आहे, किती दिवस चालेल आणि कशी रूपरेषा असेल?
हा कार्यक्रम आहे 5 दिवसाचा.
बरं.
<clears throat> म्हणजे 5 तारखेला आपली कळस मिरवणूक होईल गावामधून.
हां हां.
गावामधून कळस मिरवणूक म्हणजे गावातून कळस निघल मिरवणूक करीत लेझिम परत तुमचे टाळ पखवाजाच्या याच्यात, आणि तो कळस इथं आणल्याच्या नंतर मंडल मान्य होईल पहिल्या दिवशी.
हं, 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 हं. बरं बरं.
पहिल्या दिवशी मूर्तीचं याच्यासाठी, दुसऱ्या दिवशी 6 तारखेला जी मूर्ती स्थापना होणार आहे आपली, त्या मूर्तीच्या स्थापनेसाठी आपलं हवन होईल पहिल्या दिवशी.
बरं. हं, हं.
तर ते 5 कुंडाचं असेल पहिल्या दिवशी 5 तारखेला.
हं.
नंतर 6 तारखेला भास्करगिरी महाराजाच्या हस्ते मूर्ती स्थापना होईल. स्थापना झाल्याच्या नंतर मग 7 तारखेला आपला शतचंडी याग आहे, तर तो सकाळी 10 वाजेला सुरू होईल.
हं, हं. बरं.
10 ते 1:30 वाजेपर्यंत शतचंडी याग चालेल.
हं, हं.
नंतर अर्धा तास फराळासाठी सुट्टी असेल आणि नंतर 2 वाजता याग परत सुरू होईल तर 5 वाजेपर्यंत.
बरं.
त्याच्यानंतर परत मग नंतर कार्यक्रम हे होईल आणि 8 तारखेला पण तेच होईल.
बरं. हं.
8 तारखेला पण शतचंडी याग होईल.
अच्छा.
आता ती ही जी जागा तयार केली आपण, ही शतचंडी यागासाठीच केलेली आहे.
अच्छा. हां हां हां. येस. ओके ओके.
हो.
अच्छा. बरं बरं.
आणि त्याच्यानंतर शतचंडी झाल्याच्या नंतर 9 तारखेला आपले कृष्णागिरी महाराज येणार आहे, त्यांच्या हस्ते कळस स्थापना होईल, म्हणजे कळस बसविला जाईल.
हां. बरं. कळस. हां, कळस स्थापना बघू शकता बघा तुम्ही तिथं मंदिर आहे.
हो. तर तिथं 9 तारखेला सकाळी 10 वाजता त्यांच्या हस्ते कळस स्थापना होईल.
अच्छा.
त्यांच्यानंतर आपण 51,000 श्री दुर्गा सप्तशती पाठ ठेवलेले, तर ते परमपूज्य गुरुमाऊलीच्या उपस्थितीत दुर्गा सप्तशतीचे पाठ होतील.
हं. बरं. बरं.
त्याच्यानंतर गुरुमाऊलीचं आगमन होईल आणि आगमा गुरुमाऊलीचं एकदा हे झालं, मग गुरुमाऊलीचं हितगुज होईल.
बरं.
12 ते 2 पर्यंतचा तो कार्यक्रम आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर महाप्रसाद होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल.
अच्छा.
एक तास म्हणजे कळशारोहणच्या अगोदर 9 ते 10 ते 10:30 पर्यंत एक तासाचं चावरे अण्णा यांचं कीर्तन पण होणार,
हां.
हा आपले
हरिकीर्तन पण होणार.
अच्छा.
हो, चावरे
केशव अण्णा चावरे, मराठवाडा वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष आहे, त्यांचं
हां. बरं.
त्यांचं पण
पण एक तासाचं एक कीर्तन होईल आणि
कीर्तनाचा कार्यक्रम.
कीर्तन होणार.
ते 5 दिवस आपल्याकडे थांबणार पण आहे.
अरे वा. हो. भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा हेच एकदा सांगेल. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, रेणुका माता की जय.